चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घरपट्टी घोटाळ्यासंबंधी विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांची चौकशी व्हावी अशी मागणी होत असताना vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे यांनी घरपट्टी घोटाळ्याची चौकशी सुदाम इंगळे यांच्याचकडे दिली आहे. त्यामुळे तक्रारदार निशिकांत म्हात्रे यांनी गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे यांच्या भूमिकेबद्दलच साशंकता व्यक्त केली आहे. चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घरपट्टी घोटाळ्यासंबंधी गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे चौकशीचा मुद्दा उपस्थित करून प्रत्यक्ष कायदेशीर कारवाई करण्यास जाणीवपूर्वक विलंब करत आहेत असा आक्षेप निशिकांत म्हात्रे यांनी घेतला आहे. या संबंधीचा तपशील पाहू. vasai पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे यांच्याकडे भाजपचे नेते निशिकांत म्हात्रे यांनी चंद्रपाडा ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामसेवक अविनाश पवार यांनी कशा प्रकारे घोटाळा केला याचे पुरावे सादर केले. विशेष म्हणजे घरपट्टी घोटाळा करणारे ग्रामसेवक अविनाश पवार यांना पंचायत समितीतील विस्तार अधिकारी सुदाम इंगळे यांचे पडद्यामागून अभय आहे अशी स्पष्ट तक्रार निशिकांत म्हात्रे यांनी पुरावे सादर करताना गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे यांच्याकडे केली. त्यानंतरही त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची जबाबदारी वादग्रस्त आणि संशयित अधिकारी सुदाम इंगळे यांच्याकडे दिली आहे. चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घरपट्टी घोटाळ्यासंबंधी गटविकास अधिकारी vasai यांनी घेतलेल्या वादग्रस्त भूमिकेमुळे आता पंचायत समितीच्या आस्थापनेच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. निशिकांत म्हात्रे यांच्या या पत्रानंतर गटविकास अधिकारी vasai यांनी चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या घरपट्टी घोटाळ्याबाबत निशिकांत म्हात्रे आणि संबंधित शिष्टमंडळासोबत बोलताना चिंता व्यक्त केली. तसेच हे प्रकरण गंभीर असल्याचे देखील कबूल केले. वालिव पोलिसांना शून्य सात सात पाच या क्रमांकाने दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये पुढील कारवाई झालेली नाही असे गटविकास अधिकारी खेदाने कळवितात. पुन्हा पुन्हा तसेच प्रकार घडत असल्याचे गटविकास अधिकारी vasai यांच्याकडूनच कबूल केले जात आहे. दुर्दैवाने त्या गटविकास अधिकारी चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या घरपट्टी घोटाळ्याबाबत नव्याने गुन्हा दाखल करण्याची भूमिका घेण्यास तयार नाहीत. चंद्रपाडा ग्रामपंचायतीमध्ये पुन्हा झालेला घरपट्टी महाघोटाळा म्हणजे काय, तो घोटाळा कसा झालाय, त्याचा आता आपण प्रत्यक्ष तपशील पाहू. आपण हे चंद्रपाडा ग्रामपंचायतीचे प्रोसिडिंग बुक पाहत आहात. या प्रोसिडिंग बुकमध्ये चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत सतरा सदस्य उपस्थित असून त्यांच्या स्वाक्षऱ्या असल्याचे दिसत आहे. याच मासिक सभेमध्ये घरपट्टी आकारणीच्या संदर्भात ठराव घेण्यात आला. ठराव क्रमांक एकशे साठ मध्ये साधारण चारशे नव्याण्णव अर्जांचा समावेश करण्यात आला. चारशे नव्याण्णव अर्ज हे घरपट्टी आकारणी संदर्भात होते. ठराव क्रमांक एकशे साठ मध्ये पंचेचाळीस पानांचे इतिवृत्त नोंद आहे. या सर्व अर्जांना एकाच मासिक सभेमध्ये मान्यता देण्यात आली.
विशेष म्हणजे प्रत्येक अर्जनिहाय सूचक आणि अनुमोदक अशी नोंद होते, परंतु एकशे साठ क्रमांकाच्या ठरावाला कुणीही सूचक आणि अनुमोदक न दर्शवता चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये उपस्थित असलेल्या सतरा सदस्यांच्या संमतीने घरपट्टीची आकारणी करण्यात आली असे मासिक सभेत दर्शविण्यात आले. ठराव बहुमताने मंजूर अशी नोंद करताना सभा अध्यक्ष पुष्पराज म्हात्रे, ज्योती पवार, दमयंती गावडे, वर्षा दळवी, कुंदा बेंद्रे, सचिन गणेशकर, ललित जाधव, सागर घाटाळ, अनिकेत गोवारी, दीपक गायकवाड, स्नेहल म्हात्रे, ममता कोते यांनी सर्वांनी ठराव सर्वानुमते मंजुरी देत आहोत असे नमूद केले आहे. विशेष म्हणजे हेमराज भोईर वगळता सर्वांनी मंजुरी दिली असेही नमूद केले आहे. चंद्रपाडा ग्रामपंचायतीच्या विद्यमान कार्यकारी मंडळाने जो घरपट्टीचा घोटाळा केला आहे त्या घोटाळ्याची चौकशी गटविकास अधिकारी यांनी विवादित अधिकारी सुदाम इंगळे यांच्याचकडे दिली आहे. गटविकास अधिकारी संगीता भांगरे डहाळे यांच्या या भूमिकेमुळे तक्रारदार निशिकांत म्हात्रे यांनी गटविकास अधिकाऱ्यांच्या भूमिकेबद्दलच साशंकता व्यक्त केली आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.